आणखी एक महत्त्वाची बातमी बघूया. पाण्याच्या टाकीत पडून एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पाण्याच्या टाकीमध्ये पडून या मुलाचा मृत्यू झालाय. आठ वर्षांचा हा विद्यार्थी आहे आणि पाण्याच्या टाकीत पडल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. रमाबाई आंबेडकर नगरमधली ही दुर्घटना समोर येते. पाण्याच्या टाकीत पडल्यामुळे या मुलाचा मृत्यू झाल्याची माहिती कळते. मुंबईतल्या रमाबाई आंबेडकर नगरमधली ही घटना आहे. आठ वर्षांचा हा मुलगा आणि या घटनेमध्ये या मुलाचा मृत्यू झाला. त्या मुलाला काढण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला. पाण्याच्या टाकीत पडल्यामुळे या मुलाचा मृत्यू झाला. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी अनिल सावरे आता माझ्यासोबत आहेत. अनिल, एकूणच ही काय घटना आहे?
नक्कीच प्रशांत, पाहायचं झालं तर आपण दुपारच्या वेळेस एक घाटकोपर पूर्व येथील रमाबाई आंबेडकर नगरामध्ये दक्षता पोलीस जी सोसायटी आहे त्या सोसायटीच्या समोर एक जुनी पडीत पाण्याची टाकी आहे. त्या पाण्याच्या टाकीला असा मोकळा जो पॅसेज आहे त्या पॅसेजमध्ये एक लहान मुलगा पडला, शाळेचा विद्यार्थी आठ वर्षाचा, एक सचिन वर्मा म्हणून हा विद्यार्थी पडल्यानंतर त्याचा काही नागरिकांनी पाहिल्यानंतर तो अद्याप आपण पाहू शकतो त्याचा शोध कार्य केल्यानंतर नागरिकांनी तेथील काही जे रहिवासी त्यांनी शोध केल्यानंतर तो सचिन वर्मा आहे तो पाण्याच्या टाकीमध्येच मृत झाला होता.
जी
मात्र आपण पाहू शकतो त्याच सचिन वर्माला राजवाडी रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केल्यानंतर पण मात्र आपण पाहू शकतो प्रशांत की ही जी टाकी आहे गेल्या अनेक वर्षापासून ती तिथे मोकळी आहे.
जी
मात्र जे महानगरपालिकेचे आयुक्त असतील किंवा महानगरपालिका प्रशासन असेल याच्याकडे नागरिकांनी वारंवार तक्रार करून केली असता सुद्धा त्याच्यावर कोणत्याही प्रकारची अद्याप कारवाई झाली नाही, त्यामुळे अपघात झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
जी
प्रशांत.
नक्कीच अनिल, धन्यवाद आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.